नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छिते की आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे FRSचं काम करत होतो, तर ते FRSचं काम करण्यासाठीचा हा अपडेट आलेला आहे. तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अपडेट आलेला आहे, तर आपल्याला काय करायचं आहे? प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट करून घ्यायचं आहे. आता माझं अपडेट झालेलं आहे आणि आता आपल्याला बघायचं आहे की नेमकं अपडेट काय आहे, तर हे आपल्याला जाणून घ्यायचं. बघा, इथं आपण हे क्लिक केलं. आता प्ले स्टोअरवर मी गेलेली, माझं अपडेट झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर बघा, इथं दिलेलं असतं आपल्याला व्हॉट्स न्यू, म्हणजे काय बदल झालेला आहे, म्हणजे आता चालू काय जो बदल झालेला आहे, जो आपला अपडेट आहे तो नेमका काय आहे. तर हा 19 मे 2025ला अपडेट आलेला आहे, परंतु आज 21 तारखेला तो आपल्या लक्षात आलेला आहे किंवा आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला तो शो झालेला आहे. तर आपल्याला इथं जाऊन आता बघून घ्यायचं की नेमका अपडेट काय आहे. तर बघा, आपण आत मध्ये गेल्यानंतर जर आपण पाहिलं तर सर्वप्रथम आपल्याला बघून घ्यायचं व्हर्जन आलेलं आहे, ज्याला आपण अपडेट म्हणतो, हा किती नंबरचा, तर 23.6 हे असं आपलं व्हर्जन आलेलं आहे. इथं जर खाली गेलो आणि आपल्या ॲपमध्ये देखील अपडेट केल्यानंतर आपल्याला दिसतं. आता जो झालेला बदल आहे तो आपल्याला बघून घ्यायचा आहे. बघा, आता जो बदल आहे तो असा आहे. आधी आपण बघू नेमकं काय आहे. Reverse eKYC and face capture screens have been introduced during THR distribution to ensure real time beneficiary authentication through Aadhaar and face verification. म्हणजे आपल्याला गेल्या 2 महिन्यापासून, म्हणजे एप्रिल, मे ह्या म्हणजे एप्रिल आणि चालूचा महिना, म्हणजे आपल्या गेल्या एप्रिल महिन्यापासून आपल्याला ज्यावेळेस आपण 1 तारखेपासून लाभार्थ्यांचं THR भरताना ज्यावेळेस आपण eKYC, म्हणजे आपण eKYC photo capture करत होतो, ज्याला आपण FRS म्हणत होतो, ते करत असताना आपल्याला बऱ्याचदा आपली व्हाईट स्क्रीन होत होती, फोटो कॅप्चर होत नव्हता, म्हणजे आपल्याला खूप अडचणी येत होत्या. तर त्यांच्या अनुसार म्हणजे आता जो अपडेट आलेला आहे, तर ह्या अपडेटमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की ज्यावेळेस तुम्ही THR वाटप करणार, तर THR वाटप करत असताना तर eKYCमध्ये जी आहे ती सुधारणा झालेली आहे. आणि आपण ज्यावेळेस THR distribute, म्हणजे ज्यावेळेस आपण THR वाटप करताना ज्यावेळेस आपण FRS करतो, तर त्यावेळेस आपल्याला आता करताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि एकदा परत एकदा सांगून दे की ज्या लाभार्थ्यांची eKYC झालेली आहे त्यांची eKYC परत करावी लागत नाही. एकदाच आपल्याला eKYC करायची आहे, फक्त फोटो कॅप्चर आपल्याला करायचा आहे. आणि मला अपडेट हा आता समजला, त्याच्यामुळे मी नेमका त्याच्यामध्ये जो बदल झालेला आहे तो मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगता येणार नाही. फक्त म्हणजे प्रत्यक्ष जे तुम्हाला काय बदल झालेला आहे नेमकं हे मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवता येणार नाही, परंतु आपण सद्यस्थितीला फक्त जो अपडेट आलेला आहे तो अपडेट करून घ्या म्हणून आजचा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे कसं वेळच्या वेळी जे पण अपडेट येतात ते अपडेट करून घ्या. आणि आता सध्या सेविकाताई ह्या सुट्टीवर आहेत, त्याच्यामुळे आपण जिथे असाल तिथं आपल्याला अपडेट करायला काही अडचण नाही, परंतु आपल्याला काम करायला मात्र आपण नक्कीच सुट्टीवर असल्यामुळे ते काम आपण करू शकत नाही, परंतु अपडेट मात्र नक्कीच वेळच्या वेळी करा, एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये जो झालेला बदल आहे तो खरोखर झालेला आहे का, तर याच्यासाठी मात्र मला स्वतः ते उदाहरण बघावं लागेल आणि ते प्रत्यक्ष करून बघावं लागेल आणि त्याच्यानंतरच मग मी ते करेल, परंतु अपडेट सांगत आहे की हा बदल झालेला आहे, एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की यानंतर येणारी व्हिडिओ ही तुम्हाला ॲटोमॅटिक सजेस्ट होईल, तुम्हाला कुठेही शोधावं लागणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एवढंच सांगते आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.